राधाने हा तसा बघितला तर कोल्हापूर जिल्ह्याचा चेरापुंजीच म्हणावा लागेल. साडेचार हजार ते सहा हजार मिलीमीटर पाऊस दरवर्षी आमच्याकडे पडतो आणि इथून आम्ही धरणात त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे पाणी साठवून आठ टी एम सी, बाकीचं पाणी सगळं तुम्हाला सोडतो. पूर्ण जिल्ह्याला कृष्णेपर्यंत पाणी जातं. राधाने तीन मोठे प्रोजेक्ट आहेत, काळमवाडी अठ्ठावीस टी एम सी, राधाने आठ टी एम सी, धामोड चार टी एम सी, परत आता धामणे एक चार टी एम सी होतो. अशा पद्धतीनं धरणाच्या मालिका इथं झाल्यामुळं जनता विस्थापित झाली फार मोठ्या प्रमाणात. लोक फार विस्थापित झाल्यामुळे बाजारपेठ ही ओस पडायला लागले. शिक्षणाच्या अतिशय दुरावस्थ सेवा, तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा एक कॉलेज नाही, ज्युनियर सिनियर किंवा अकॅडमी कोणतीही कॉलेज नाही, व्हायला पाहिजे होती. वैद्यकीय सुविधा फक्त आणि फक्त शासकीय, खाजगी डॉक्टर संध्याकाळी दहा नंतर कोणी उठत नाही आणि सात नंतर कोणच नाही.
स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन नाही, डिप्लोमा हे नाही.
स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी मनापासून काम करणारे लोकच दिसेना झाले. पर्यटकदृष्ट्या राजधानीची वाढ व्हावी त्यासाठी तुम्ही चांगलं भरभरून द्यावं. तिथं एकच आता अपेक्षा आहे, लोकांचं जर लोकसंख्या वाढली किंवा लोक राहायला आली तर पर्यटकदृष्ट्या झालेली वाढ आणि पर्यटनाच्यातून होणारा इन्कम याबद्दल सकारात्मक उपाययोजना झाल्या पाहिजेत आणि पायाभूत सुविधाकडे लोकप्रतिनिधी आणि शासनाने चांगलं लक्ष द्यायला पाहिजे, तर हा तालुका टिकेल. नाहीतर मला वाटतं आमच्यानंतर जी दुसरी पिढी आहे ती सगळी मायग्रेशन. आज राजधानीत एक पाचशे घरं धरली तर एकशे वीस घरांना कुलप आहे आणि अजून पुढच्या वर्षीपर्यंत आणि नेहमी जाते. प्रत्येकाने पर्यायी व्यवस्था बाहेर बघितली की चाललं. शेती हा प्रमुख उद्योग चालला आहे, पण त्याचीही शेती हा उद्योगच राहिला नाही असं आम्हाला दुर्दैवानं म्हणावं लागायला लागलं. पण शेतकरी नाव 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 जो आम्ही बघितला होता, म्हणजे वीस वर्षापूर्वी जो काही दहा किलो किंवा पाच किलो डाळ घेतली होतो, आता पावशेर डाळ घेताना दिसतो तो अर्धा किलो दुकानात. खरेदी घराबिरांच्या फार कमी. काही रिसॉर्ट वगैरे यायला लागले, त्यामुळे थोडंफार प्रगती अपेक्षित आहे. काही सामाजिक संस्था पर्यावरणाच्या विषयावर इतक्या बोलतात इतक्या बोलतात की राधानगरी तालुका निषेधच व्हावा. पर्यटन वाढलं पाहिजे, पर्यटनातूनच आमचा विकास आहे, ही आम्हाला जाणीव आहे. पण आम्हाला पायबंद येतील इतकं पर्यटन पर्यावरणवाद्याने त्याचा भाऊ करू नये. पर्यावरण जपलं पाहिजे, पर्यावरण आम्ही जपलं तरच राहणार आहे. बाहेर कोणी पेपरला लिहून किंवा मुलाखतीतून पर्यावरण राहणार नाही. आम्हीच त्या झाडांची निगा ठेवली पाहिजे, आम्हीच ती स्वच्छता ठेवली पाहिजे आणि ते आम्हाला जाणीव आहे. त्या प्राण्यांचे आम्ही संरक्षण केलं पाहिजे, तेही आम्ही करतो. पण त्याच्यावर इतके निर्बंध यायला लागलेत की आमचे इदरगंज पठार आहे ते तुम्हाला अगदी चांगलं साताऱ्याच्या कास पठाराचं इतकंही सुंदर आहे, पण तुम्ही सुद्धा बघितलं नसेल, इतकं अन्वित नाही. ते ओपन करावं, त्याच्यातनं म्हणजे विकासाची दारं होतील. काळामुळे जी आमची गार्डन पूर्वी होती ती पूर्ववत करावी, तिथल्या धबधब्यांच्या रस्ते डबल करावे, तिथं काही फॉरेस्ट खात्यानं मनपूर्वक लक्ष करून वाहनतळ उभी करावी. छान डॅम आहे, तिथं चांगल्या चांगल्या गार्डन केल्या तर पर्यटन वाढेल.